नमस्कार, अगदी झटपट तयार होणारी आणि अगदी चविष्ट अशी ही कांदा आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर अगदीच भाजीचा कंटाळा आला तर आमटी भात आणि अशा पद्धतीने जर एकदा ही चटणी बनवली तर नेहमी अशाच पद्धतीने बनवा. एका कढईमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी तेल वापरायचं असेल तर तुम्ही कमी वापरू शकता. तर इथे आता तेल गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे म्हणजे छान असा स्वाद येतो फोडणीला. तर इथे आता मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे. आता आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा, कांदा छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान चटणी तयार होते. तर अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. कांदा फोडणीला दिल्यानंतर सतत ढवळत राहायचे म्हणजे सर्व बाजूने छान कांदा भाजला जातो. तर इथे आता फोडणीमध्ये कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा परतवून झाल्यानंतर तीन ते चार कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने तोडून टाकायची म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. तर इथे आता कांदा आपण सतत ढवळत राहणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा साधारण रंग बदललेला आहे. तर इथे आपण सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे कांदा सर्व बाजूने छान भाजला जातो. खूप छान चविष्ट अशी ही चटणी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे कांदा परतवून झाल्यानंतर एक चमचा घरगुती लाल तिखट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, आणि एक चमचा इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हिंग. आता हे मसाले आपण कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण एक वाटी शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट. तर इथे शेंगदाणे भाजून आपण जाडसर असे शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला जर जाडसर शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता इथे आता चटणी आपण एक मिनिटभर अशा पद्धतीने आपण छान परतवून झालेली आहे. आणि आता चटणी परतवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर अगदी एक मिनिटभर आपण स्लो गॅसवर चटणी छान ढवळून घेणार आहोत. अतिशय खमंग आणि चविष्ट अशी ही चटणी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ही चटणी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी आमटी भात असेल तर ही चटणी अशी बनवलीत, भाजीचा कंटाळा आला तरी खूप छान लागते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता चटणी आपली छान तयार झालेली आहे. आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर टाकल्यानंतर इथे आपण चटणी ढवळून घेतलेली आहे.
तर इथे खमंग अशी कांदा शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि कांदा शेंगदाण्याची चटणी छान तयार झालेली आहे. तर आता आपण चटणी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपली ही चटणी छान तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.